व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबई महापालिकेच्या तीन वॉर्डमध्ये साठ ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यांलगत कचरा आणि राडारोडा टाकून अस्वच्छता पसरवणाऱ्या चाप लावण्यासाठी मुंबईतील अंधेरी, बोरिवली आणि मालाड ह्या तीन वॉर्डमध्ये अंतर्गत साठपेक्षा अधिक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. या कामांसाठी येत्या महिन्याभरात निविदा काढली जाणार आहे, अशी माहिती मुंबई महापालिकेच्या सूत्रांनी दिली. अस्वच्छता करणाऱ्यांना कॅमेऱ्यात कैद करून तात्काळ महापालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फत त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. मुंबईत ठिकठिकाणी कचरा आणि राडारोडाचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. सध्या दररोज सहा हजार तीनशे पंच्याऐंशी मेट्रिक टनापेक्षाही अधिक कचरा आणि राडारोडा आढळतो. रस्त्याकडेला राडारोडा पडून राहू नये यासाठी महापालिकेने डेब्रिज ऑन कॉलची योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत दिलेल्या हेल्पलाईनवर नागरिक कॉल करतात, त्यानंतर महापालिकेचे पथक सोसायटी किंवा अन्य ठिकाणी जाऊन तेथील राडारोडा उचलून डम्पिंग ग्राउंडवर टाकते. तर दक्षिण मुंबईमध्येही या योजना राबवल्या जाव्यात का? तुमचे मत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.